या या जर या सरकारनं या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला टिकणारं जर आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या काळामध्ये हा महाराष्ट्र शांत राहणार नाही या महाराष्ट्रात मराठा समाजाच्या वतीनं नक्कीच या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आज मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मराठा आरक्षणाचं या ठिकाणी पॉवर प्रेझेंटेशन सन्मान्य ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आरक्षणाचं पावर प्रेझेंटेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आज बघा या महाराष्ट्रातला मराठा समाज शांततेच्या माध्यमानं आंदोलन करू राहिला आज या महाराष्ट्रात बघा मराठा समाजाने महाराष्ट्र बनची हात पण दिली तरी या महाराष्ट्रातलं वातावरण शांत आहे कारण मराठा समाज त्यांच्या आरक्षणासाठी आज शांत आहे जर या सरकारनं या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला टिकणारं जर आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या काळामध्ये हा महाराष्ट्र शांत राहणार नाही या महाराष्ट्रात मराठा समाजाच्या वतीनं नक्कीच या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आज मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मराठा आरक्षणाचं या ठिकाणी पॉवर प्रेझेंटेशन सन्मान्य ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आरक्षणाचं पावर प्रेझेंटेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे हा दुसरा विषय आज या महाराष्ट्रामध्ये हे छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजिबात त्या छगन भुजबळ या ठिकाणी काही बोलत नाही आहे त्याचा राजीनामा या ठिकाणी घेत नाही त्यामुळं मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे लवकरात लवकर या छगन भुजबळची या ठिकाणी तुम्ही हकालपट्टी काळामध्ये या सरकारच्या विरोधात आणि विशेषतः येणाऱ्या काळात जर तो मराठा समाजाबद्दल प्रकाश शेंडगे आणि छगन भुजबळ यांनी जर आपण काढले तर यांना येणाऱ्या काळात महाराष्ट्रात मराठा क्रांती ठोक मोर्चा यांना फिरून नाही तुम्ही टिकणारं आरक्षण म्हणताय मात्र ते नेमकं जरांगे पाटील जसं म्हणतात तसं ओबीसी प्रवर्गातूनच हवंय का स्वायत्तपणे हवंय कसं आहे जरांगे पाटलांची मागणी काय सरसकट या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र द्या काय हे सरकार मराठा समाजाला खरं सरसगट कुणबीचे प्रमाणपत्र देणार आहेत का हा आमचा प्रश्न आहे काय तर सरसगट जर कुणबीचे प्रमाणपत्र देणार असं आणि टिकणार टिकणार म्हणजे काय आम्ही का आज हे उद्या आम्हाला या ठिकाणी कुणबीचे प्रमाणपत्र देतील आणि उद्या जर नाही टिकला मग त्याला त्याला जबाबदार कोण राहणार त्यामुळे हे सरकारला आमची विनंती आहे की आम्हाला या ठिकाणी तुम्ही टिकणार आरक्षण द्या जेणेकरून ते मराठा समाजाला फायदेशीर राहील आणि दुसरा राहिला जरांगी पाटलांचा जर कुणबीचे जा प्रमाणपत्र जर सरसगट देत असेल तर नक्कीच या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी आनंद आहे त्याचं पण आम्ही या ठिकाणी स्वागत करू मनोज जरांगी पाटलांची तब्येत आज खालावलेली आहे खरं तर त्यांच्या नाकातून रक्तस्राव व्हायला सकाळपासूनच सुरुवात झालेली आज पाचवा दिवस आहे ते तिसऱ्यांदा उपोषण करत आहेत मागच्या तीन साडेतीन महिन्याच्या काळात कशाप्रकारे पाहता याच्याकडे एक मराठा आंदोलक म्हणून सरकारला काय आवाहन करा सरकारला मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या हेच आव्हान राहणार आहे की लवकरात लवकर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या जर जारांगे पाटलाला जर काही झालं ना तर नक्कीच या काही आमदाराला या काही खासदाराला मी महाराष्ट्रात फिरून देणार नाही दुसरा विषय जारांगे पाटलाला पण आमची या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही पण या ठिकाणी समाजाचा विचार करून या ठिकाणी उपोषण या ठिकाणी मागं घ्या आणि कायदेशीर आपण या ठिकाणी या सरकारला कशा पद्धतीने वठणीवर आणायचं त्यासाठी आपण लढा लढू मराठा क्रांती ठोक मोर्चे या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी पाठीमागं खंबीरपणे आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट